नमस्कार. लवकरच शाळा सुरू होतील आणि मग पालकांचा एक सगळ्यात महत्त्वाचा असा जो प्रश्न आहे की मुलांना होमवर्क दिलेलं असतं, गृहपाठ दिलेला असतो आणि तो आपण मुलांकडनं पूर्ण करून घ्यायचा असतो. मुलांबाबत जेव्हा अशा तक्रारी येतात की तुमच्या मुलाच्या वह्या अपूर्ण आहेत, विशेषतः होमवर्क पूर्ण केलेलं नाही, कधीकधी तर मुलांना शिक्षा केली जाते पण मुलं घरी सांगत नाहीत, तर नेमकं होमवर्क करून घ्यायचं का करू द्यायचं हा एक मोठा प्रश्न आहे. होमवर्क याचा अर्थच असा आहे की घरी करायचा अभ्यास. जेव्हा शाळेमध्ये शिकवलं जातं त्यावेळेला मुलांनी त्या अभ्यासाकडे पूर्णपणे, ज्याला आपण सजग होऊन किंवा ॲक्टिव्ह लिसनिंग हे स्किल वापरून शाळेत जे शिकवलेलं आहे ते नीट लक्ष देऊन ऐकावं, समजून घ्यावं अशी शिक्षकांची अपेक्षा असते. आणि जेव्हा मुलं शाळेमध्ये हे सगळं नीट लक्ष देऊन ऐकतात त्यावेळेला घरी आल्यानंतर गृहपाठ करणं हे त्यांच्यासाठी सोपं होतं. पण बहुतेक वेळेला मुलं घरी दिलेला अभ्यास सांगत नाहीत. अलीकडच्या काही काळात विशेषतः कोविडच्या पिरियडमध्ये आयांचे व्हॉट्सॲप ग्रुप्स किंवा पालकांचे व्हॉट्सॲप ग्रुप्स तयार झालेले आहेत आणि शाळांमध्ये कुठल्या प्रकारचे गृहपाठ दिलेले आहेत, वर्कशॉप्स कोणती होणार आहेत, कोणत्या ॲक्टिव्हिटी शीट्स तयार करायच्या आहेत, कोणते प्रोजेक्ट्स करायचे आहेत, याबद्दल मुलांपेक्षा आयांचं डिस्कशन अधिक होतं. आणि तुमच्या हे लक्षातही येत नाही की हे होमवर्क करणं किंवा घरी दिलेला एखादा प्रोजेक्ट करणं ही मुलांची जबाबदारी आहे, हे पालकांची नाही आहे. आपण अगदी कळत नकळतपणे आपल्या मुलाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, त्याला कुठल्याही प्रकारचा ओरडा पडू नये, त्याची कंप्लेंट येऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये नेहमी सक्रिय सहभाग घेतो. तुमच्या हेतूबद्दल मला अजिबात काही म्हणायचं नाही आहे, पण गृहपाठ याचा अर्थ घरी येऊन करायचा अभ्यास असतो. जेव्हा तुम्हाला मुलं असं म्हणतात की आई मला गृहपाठ दिलेला आहे किंवा बाबा मला होमवर्क कंप्लीट करायचा आहे, तर तुम्ही त्यांना सांगा की हो तू कर, जर तुला काही गरज भासली तर मी आहे. आणि तुम्ही त्यांना दहा वेळा त्यांनी हाक मारली तर दहा वेळा मदत करायला जा, पण कृपा करून मूल झोपले झोपलेलं आहे, बिछाण्यावर मस्त पहुडलं आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी धडा वाचत आहात किंवा मुलाने तुम्हाला सांगितलं आहे की आई तूच माझा अभ्यास करून घ्यायचा आहे, तर ही सवय पुढे जाऊन खूप घातक होते. मुलं परावलंबी व्हायला लागतात आणि मुख्य म्हणजे मुलांना असं वाटतं की ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी नाहीच आहे, अभ्यास करून घेणं ही आईची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ही आईची जबाबदारी आहे. आणि इथे आपण फार मोठी चूक करतो. मुलं आता अभ्यास करू देत, आपल्या वेळेलाही आपण आपणच अभ्यास करायचो, काही अडलं तर आपल्याला आई वडील सांगायचे, शिक्षक सांगायचे, घरातले मोठी मंडळी सांगायची आणि जर आपल्याला कठीण काही गेलं तर आपण डिक्शनरी बघायचो. आता असं होतं की मुलाला काही अडलं की आपण गुगलवर जाऊन पहिल्यांदा तपासतो. म्हणजे काही कष्ट करायला हवेत, काही शोधायला हवं आहे, त्याच्यासाठी वेळ द्यायला हवा आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करायला हवे, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे खरं शिकणं आहे.
हेच खरं शिकणं आहे. नुसतं पाहिलेलं बघून लिहिणं किंवा ते पाठ करणं हे शिक्षण नाही, तर जे मला अडतंय ते शोधून काढणं, दुसऱ्याची मदत घेणं हे खरं शिक्षण आहे. आणि नेमकं मुलांच्या साठी म्हणून, त्यांच्यासाठी, त्यांच्यावरच्या प्रेमापोटी त्यांना कमीत कमी त्रास व्हावा म्हणून आपण सातत्याने जे ॲवेलेबल असतो तसं न होता आपण मुलांना असं म्हणूया की तू अभ्यास कर, तुला काही लागलं तर मला हाक मार, मी येईन. दहा वेळा जा, त्यांना मदत करा त्यांच्या प्रश्नांना सोडवणूक करण्यासाठी, पण तू इथं बस आणि मी तुझ्या शेजारी बसते आणि मी तुझा अभ्यास करून घेते, हे जर सातत्याने चालत राहिलं तर मूल दहावीत गेलं तरी आईलाच अभ्यास घ्यावा लागतो. आणि पालकांना तुम्हाला याची गो पूर्ण कल्पना आहे की जसजशी मुलं मोठ्या वर्गात जातात तसतसा आपण त्यांचा अभ्यास घेऊ शकत नाही. मग आपण असिस्टन्स म्हणून त्यांना क्लासेस लावतो. याचा अर्थ असा आहे की मुलं स्वतःहून काही प्रयत्न करतील अशी संधी आपल्याकडून दुर्दैवाने दिली जात नाही. तेव्हा मुलांची विचार प्रक्रिया सुरू करणं, ती चालू ठेवणं, प्रयत्न करायचा, त्यांना प्रयत्न करण्याची सवय लावणं हे आपलंच कर्तव्य आहे. तेव्हा नकळतपणे होणाऱ्या ह्या चुका आपण टाळूयात आणि होमवर्क किंवा गृहपाठ म्हणजे शाळेत नीट लक्ष दिलंस तरच तुला गृहपाठ करता येणार आहे असं जर आपण मुलांना ठासून सांगितलं तर मला वाटतं की होमवर्क ही माझी जबाबदारी आहे. प्रोजेक्ट तयार करणं, पूर्ण करणं, वेळेच्या आत ते शाळेमध्ये देणं ही माझी जबाबदारी आहे. या जबाबदारीची जाणीव मुलांना नक्की होईल. धन्यवाद.